नमस्कार.
नमस्कार.
तिफान संवाद या उपक्रमाअंतर्गत आज आपण संवाद साधणार आहोत उंबरखेड, तालुका कन्नड येथील माजी सरपंच माननीय मुलचंद राठोड साहेब यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांचे जे अनुभव आहेत हे अनुभव आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. राठोड साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं मूळ गाव कन्नड तालुक्यामध्ये कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं मूळ गाव कन्नड तालुक्यामध्ये उंबरखेडा,
बरं.
तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
ते गवताळ्याच्या तिकडे.
गौताळा अभयारण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये.
हां हां. किती लोकसंख्येचं गाव आहे तुमचं? लोकसंख्या किती आहे गावाची?
आमचं जवळजवळ 5 ते 6 हजार लोकसंख्येचं गाव आहे.
बरं बरं. बरीच लोकसंख्या आहे म्हणा, 5 ते 6 हजार लोकसंख्या.
हो, बरीच लोकसंख्या आहे.
आणि मुख्य व्यवसाय काय आहे लोकांचा?
आमचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती व्यवसाय.
शेती व्यवसाय करणं. हां.
ग्रामीण भागामध्ये वावरणारी माणसं आहोत आम्ही, कष्टकरी समाजाची माणसं आहोत.
हां हां.
त्यामुळे आम्ही सर्वप्रथम म्हटलं तर कष्टाला पहिले प्राधान्य देतो.
हां. शेती कशी बागायती आहे का कोरडवाहू शेती आहे?
शेती आमची बागायत.
बागायती शेती.
बागायत.
आणि काय कोणती पिकं घेतली जातात?
आता पिकं काय आहे, यापूर्वी आम्ही ऊस घ्यायचो, परंतु कालांतराने पावसाची कमतरता भासल्यामुळे आता ते ऊस क्रॉप हे बंद करण्यात आलं आणि मक्का, गहू, अद्रक, मिरची येण्याप्रमाणे चांगला पैसा प्राप्त करून देणारी पिकं घेतो.
हां. बरं. हं, हं.
त्यामुळे आमचा उदरनिर्वाह चालतो.
हं. बरं बरं. शेतीला काही जोड व्यवसाय काही आहे करणारे लोक आहे का तुमच्याकडे तसं?
आता शेतीला जोड व्यवसाय करण्यासारखं शासनामार्फत किंवा कोणाही मार्फत आमच्याकडं कोणतेही असं व्यवसाय देण्यात आलेला नाही.
बरं. हं, हं.
जर दिला असतं तर अधिक जोडधंदा म्हणून शेतकऱ्याला मोठा फायदा झाला असता, परंतु
हं, हं.
शासनामार्फत कोणतीही योजना आमच्या गावामध्ये असं काही निर्माण झालेली नाही किंवा शेतकऱ्याला दुय्यम व्यवसाय प्राप्त करून देण्याच्या संदर्भामध्ये.
हं, हं. गावामध्ये शिक्षणाचं प्रमाण कसं आहे आणि तुमचं शिक्षण कितीपर्यंत झालेलं आहे शिक्षण तुमचं?
आता मी आहे ना, मी जुनी 10वी 11वी पास आहे.
बरं. हं, हं.
औरंगाबादला शिक्षण झालं आहे माझं त्यावेळेस शिवाजी हायस्कूलला.
हां, हां. बरं.
तिथून पुन्हा मग आता देवगिरीला एक वर्ष राहिलो.
हं.
मग घरी आलो, राजकारणात प्रवेश घेतला.
हं, हं.
मग रायबन जाधव हे का.
गावामध्ये कसं प्रमाण आहे शिक्षणाचं आता आजच्या काळात कसं प्रमाण आहे?
आता सध्या म्हटलं तर 70 ते 80% शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं. वाढलेलं आहे.
प्रत्येक घरामध्ये एज्युकेटेड पोरं मिळतील, परंतु अशिक्षित नाही.
हां. मग तुमच्या काळामध्ये प्रमाण कसं होतं? आजच्या कमी होतं का?
माझ्या काळामध्ये त्यावेळेस प्रमाण जवळ 30% होतं एज्युकेशनचा.
बरं. हं, हं.
बाकीचे 70% हे
काय कारण आज आता प्रमाण वाढण्याचं काय कारण आहे बघा असं गावामध्ये?
आता शिक्षणाचा अभाव.
नाही, आता आजच्या काळात जे वाढलं प्रमाण.
आता वाढले. आता गावामध्ये कालांतराने कसं आहे, शाळा एक एक वर्गाला नवीन नवीन मान्यता मिळाली.
हं, हं. बरं.
त्यामुळे आठवी नववी, आता नववीपर्यंत मान्यता माझ्या गावच्या शाळेला हो.
हं, हं. तुम्ही एक मुद्दा सांगितला की मागच्या एका प्रश्नात देताना की बुवा शिक्षण सोडून मी राजकारणात आलो, आहे की नाही?
हां. हां, तर राजकारण
तर ह्या राजकारणात तुम्हाला काय यावं वाटलं, म्हणजे शिक्षण सोडून त्या?
आणि कसं आहे, शिक्षण सोडून राजकारणात येण्याचं एकमेव
हं, हं.
मार्ग असा मिळाला की तालुक्याचे आमदार रायभान जाधव झाल्यामुळे, कारण हे बुद्धिजीविक होते आणि उत्कृष्ट संसदपटू होते.
हं, हं. बरं. हं, हं.
IAS कॅटेगरीचा माणूस असल्यामुळे त्याच्याबरोबर आपण राहिलो तर कमीत कमी आपल्या गावचा तरी विकास होईल.
बरं.
त्यानेप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर संलग्न राहिल्यानंतर मग त्यांनी काय केलं की आता राज्य
हं, हं. नाही, मला मला एक विचारायचं होतं, म्हणजे राजकारणात तुम्हाला काय यावं वाटलं बुवा राजकारणामध्ये?
माझ्या गावाचं भलं व्हावं म्हणून, गोरगरीब जनतेचं.
हां, हां.
त्यावेळेस काय हातमजुरी करणार.
किती किती वय असेल तुमचं त्यावेळेला तुम्ही जे राजकारणात प्रवेश केला?
त्यावेळेस मी 20-25 वर्षाचा होतो.
कमी वयामध्ये.
हां, कमी वयामध्ये.
आणि मग काय सरपंच वगैरे किती दिवस राहिले तुम्ही काय?
सरपंचाचं कमीत कमी 15 वर्षे राहिलो मी लगातार.
उंबरखेड गावचं 15 वर्ष सरपंच पद तुम्ही अनुभवलंय.
हां हां. लोकांनी माझ्याकडनं चहासुद्धा घेतली नाही. लोक पैसे वाटून सरपंच होतात, परंतु मी रुपयाचा चहा न पाजता चहा त्यानेप्रमाणे मला ते आपला प्रतिनिधी म्हणून माझं पॅनल निवडून द्यायचे.
हां. बरं.
म्हणून मी लोकांचं अधिक अभिनंदन करतो आणि माझंही ते धन्यवाद करतात की असा प्रतिनिधी कायम माझ्या गावाला मिळावा म्हणून.
बरं, बरं. हं, हं. आणि आजच्या निवडणुका आणि त्या काळातल्या तुमच्या काळातल्या जेव्हा निवडणुका आहेत याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो, काय बदल वाटतो?
खूप मोठा बदल आहे. कारण कसं आहे, आजच्या इलेक्शनमध्ये पैसा सर्वोपरी.
हां. बरं.
त्यावेळेस प्रामाणिक माणसं होती, इमानदार होते.
हं, हं.
शब्द दिल्यावर ते तो त्यांना पाहिजे तसा प्रतिनिधी निवडून द्यायचे.
हो, हो.
आज त्यांनी ज्याच्याकडे एज्युकेशन नाही, ज्याच्याकडे काही नाही, तशी माणसं जर राज्याच्या आणि देशाच्या देश पातळीवर गेलं तर देशाचं काय होईल, माझ्या गावाचं काय भलं होईल?
बरोबर आहे. हं. हं, हं. तुम्ही सरपंच झाले, सरपंच झाल्यानंतर मग कोणकोणती विकास कामं केली तुमच्या गावाची?
आता सरपंच झाल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री कोण होते त्या काळामध्ये?
हं.
वसंतराव वसंतराव वसंतदादा पाटील.
बरं. वसंतदादा पाटील. हं, हं.
मग त्यावेळेस मग रायभान जाधव आमदार झाल्यामुळे मग त्यांनी ठरवले की आपल्याला उंबरखेडला शासनाला दत्तक द्यायचं कृषी पंढरी म्हणून.
हां. बरं. दत्तक घेतलं होतं गाव तुमचं त्यावेळेला?
मग त्यांनी हा दत्तक घेतलं होतं गावामध्ये.
बरं, बरं.
हा, आणि मग मुख्यमंत्र्याकडे त्यांनी प्रस्ताव टाकला वसंतदादा पाटलाकडे आणि माझ्या गावाला शासनाने दत्तक घेतलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी.
हं, हं.
मग माझ्या गावामध्ये पाणलोट क्षेत्राखाली सपाटीकरण, नाला बर्डिंग, बर्डिंग कंट्रोल, लेवलिंग फ्री 100% अनुदान खाली, एक रुपया न घेता न देता.
बरं. हं, हं. बरं. हं, हं. हां. बरं, बरं. हां, हां.
आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटमार्फत तो स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला. तर माझ्या तालुक्यामधले गोरगरिबांना उपासमारीची वेळ आजपर्यंत आली नाही.
हां हां बरं बरं मग किती किती वर्ष चाललं ते दत्तक घेतलेलं जे काम होतं, किती वर्ष चाललं आणि 10 वर्ष चाललं.
इतकं विलक्षण काम केलं. ते 10 वर्षे चाललं. हां, खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली ती.
बरं.
खूप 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 हजारो रुपये खत दिला आम्ही शेतकऱ्याला, बी दिलं.
हां हां. मग त्याचा काही परिणाम नंतरच्या सिंचनावर झाला का, गावच्या काही सिंचनावर, शेतीवर?
मग आता हे बा, डेव्हलप झाल्याच्या नंतर उत्पादनात भर पडली, कारण त्यावेळेस MSCBचं जाळं इतकं मोठ्या प्रमाणात नव्हतं.
हं. हां हां. बरं.
तर त्यांनी लाईन वळायला लावली रायबान यादवनी प्रत्येक शेतकऱ्याला, आणि मग त्यामुळं काय विहिरी वाढल्या, बागायत वाढलं, पाझर तलाव बांधली.
हां. हं, हं. हं, हं.
त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम हाती घेतली त्यांनी.
बरं.
त्यामुळं कॅचमेंट एरिया जो काय असेल आमच्या कार्यक्षेत्रातला तो सुजलाम सुफलाम.